मानवी हृदयाचं फंक्शनिंग कसं होतं ते आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर राईट ॲट्रियम आहे पहिल्यांदा, त्याच्यामध्ये एक एक कप्पा बघायचा आपल्याला. राईट ॲट्रियम. आता परीक्षेला प्रश्न काय येतो की कुठल्या हृदयाच्या कुठल्या कप्प्यामध्ये कुठल्या प्रकारचं रक्त येतं आणि त्याचं काम काय आहे. ओके, तर अशा पद्धतीचा प्रश्न परीक्षेला विचारला जातो. ठीक आहे. आता राईट ॲट्रियम जर बघितलं तर याच्यामध्ये तीन ज्या वेनाकावा आहेत, वेनाकावा ह्यांच्याद्वारे अशुद्ध रक्त येतं. वेनाकावा म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, तर महाशीर म्हणतो. याच्या थ्रू काय करत असतं तर शरीरामध्ये असणारं जे अशुद्ध रक्त आहे त्यांचं हृदयाकडे वहन केलं जातं. ओके, त्या वेनाकावा आहेत किती टोटल? तीन आहेत. ठीक आहे. अशुद्ध रक्त म्हणजे शुद्ध आणि अशुद्ध म्हणजे त्याच्यामध्ये काय घाण असते का नाही. अशुद्ध रक्त म्हणजे कसं, अल्प ऑक्सिजन युक्त रक्त. ओके, ज्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कसं आहे, जास्त आहे. ठीक आहे. आणि शुद्ध रक्त म्हणजे काय, ज्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त आहे आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी आहे. ठीक आहे. आता बघा, ह्या तीन ज्या वेनाकावा आहेत, तीन वेनाकावा, तर त्या कुठल्या, इन्फिरियर वेनाकावा एक आहे, एक सुपिरियर वेनाकावा. इन्फिरियर म्हणजे खालचे रक्त गोळा करणारे, सुपिरियर म्हणजे वरचं रक्त गोळा करणारे, आणि तिसरे आहे कोरोनरी सायनस. ठीक आहे. इन्फिरियर वेनाकावा काय करते तर हृदयाच्या खालच्या भागातलं रक्त गोळा करते. याच्यामध्ये हात आणि डोक्याकडचं रक्त सोडून शरीराच्या इतर भागातलं शुद्ध रक्त, अशुद्ध रक्त जे आहे तर ते हृदयाकडं वाहून आणलं जातं. कशासाठी? शुद्ध करण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर इन्फिरियर वेनाकावामध्ये जी वॉल असते, मगाशी मी तुम्हाला सांगितले की शिरांच्या मध्ये वॉल असते, बरोबर आहे. शिरांमधली जी वॉल आहे तर तिला म्हटलं जातं युस्टेशियन वॉल. काय म्हणतात तिला? युस्टेशियन वॉल म्हणतात. त्याच्यानंतर सुपेरियर वेनाकावा बघा, सुपेरियर वेनाकावा ह्याच्यामध्ये शरीराच्या वरच्या भागातलं रक्त गोळा केलं जातं, शरीराच्या वरच्या भागातलं. ठीक आहे. म्हणजे कुठलं, डोकं आपलं आणि आपले जे हात आहेत त्याच्यामधलं रक्त त्याच्यामध्ये गोळा केलं जातं. आणि तिसरं येतं कोरोनरी सायनस, ही सुद्धा कशी आहे, वेनाकावा आहे. आणि याच्यामध्ये हृदयाचं जे अशुद्ध रक्त आहे, आता हृदयाला सुद्धा काय लागतंय पंपिंग करण्यासाठी किंवा त्यांचं फंक्शनिंग करण्यासाठी रक्ताचा आवश्यकता आहे, ऑक्सिजनची आवश्यकता आहे, म्हणजे पर्यायाने रक्ताची आवश्यकता आहे. मग हृदय सुद्धा काय करतंय तर अशुद्ध रक्त तयार करतंय, त्याच्यामध्ये CO2चं प्रमाण वाढतंय, ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतंय. मग अशा वेळी रक्ताला सुद्धा काय केलं पाहिजे, शुद्ध रक्ताचा पुरवठा केला पाहिजे. पण मग त्याच्यासाठी पहिलं त्याचं अशुद्ध रक्त हृदयामध्ये आणलं पाहिजे. ओके, हृदयाला रक्त पुरवठा करणाऱ्या वाहिन्यांचं अशुद्ध रक्त हृदयामध्ये आणलं पाहिजे. ठीक आहे. आणि मग ते कोरोनरी सायनसच्या थ्रू ते शरीरामध्ये आणलं जातं. ठीक आहे. हृदयाचं अशुद्ध रक्त आहे ते. ठीक आहे. तर बघा, हृदयाला शुद्ध रक्त पुरवठा करणारी वाहिनी, हृदयाला शुद्ध रक्त पुरवठा, तर ते आहे कोरोनरी आर्टरी. हृदयाला शुद्ध रक्त पुरवठा करणारी कोण आहे तर ती कोरोनरी आर्टरी आहे. आता हृदयाचं जे अशुद्ध रक्त आहे ते सगळं कुठं आलं बघा. आता हृदयाचे चार कप्पे म्हटलेत आपण, तर पहिल्या कप्प्यामधून म्हणजे उजव्या कप्प्यामधून ते रक्त कुठं आले, राईट ॲट्रियम मध्ये आले, म्हणजे उजव्या अलिंदामध्ये सगळं अशुद्ध रक्त आलेलं आहे. ठीक आहे. अशुद्ध रक्त आलं का? आता बघा, हे रक्त परत माघारी जाता कामा नये, कारण गुरुत्वाकर्षण क्रियेच्या, गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरोधात जाऊन, अगदी विचार करा की पायाकडचं जे अशुद्ध रक्त आहे तर ते सुद्धा हृदयामध्ये आणावं लागेल. मग पायाकडून हृदयाकडे आणणे म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या विरोधात झालं. मग अशा वेळी ते रक्त परत माघारी जाऊ नये याच्यासाठी ह्या कोरोनरी सायनसमध्ये किंवा हे ज्या वेनाकावा आहेत सुपेरियर इन्फिरियर, तर ह्यांच्यामध्ये काय असतात, वॉल असतात, वॉल. ठीक आहे. आणि ह्या वॉलला म्हणतात थिबॅशियन वॉल. काय म्हणतात त्याला? थिबॅशियन वॉल. ठीक आहे. आता <clears throat> दुसरं बघूया आपण उजवे निलय. उजवे निलय. आता ह्या उजव्या निलयामध्ये कुठल्या प्रकारचं रक्त आहे बघा, तर उजव्या अलिंदातलं अशुद्ध रक्त, म्हणजे आता उजव्या अलिंदामध्ये वरच्या बाजूचं जे रक्त आहे, वरच्या बाजूला उजव्या अलिंदामध्ये रक्त आलं. ओके, मग उजव्या अलिंदामधून ते रक्त काय होतं, खाली येतं. ठीक आहे, खाली. मग खालच्या बाजूला कोण आहे, उजव्या साईडला खालच्या बाजूला आहे ते निलय. बघा, अलिंद हृदयाच्या वरच्या भागात असतात आणि निलय हृदयाच्या खालच्या भागामध्ये असतात. ठीक आहे. मग अलिंदामध्ये काय झालं, तीन वेनाकावाच्या थ्रू रक्त आले, मग तिथून पुढे ते रक्त काय होतं, तर ते खालच्या बाजूला येतं. म्हणजे खाली काय आहे, उजव्या अलिंदामधून उजव्या निलयामध्ये येतं. म्हणजे उजवी बाजू हे पूर्णपणे अशुद्ध रक्त हँडल करत असते किंवा हृदयाची जी उजवी बाजू आहे तर त्याच्यामध्ये पूर्णतः अशुद्ध रक्त असतं. ठीक आहे. आता हे जे रक्त आहे ते कुठं आलं, उजव्या निलयामध्ये आलं का? उजवे निलय हे जे आपलं फुफ्फुस आहे ते फुफ्फुसाला जोडलेलं आहे, ते ज्या आर्टरीने जोडलेलं आहे त्या आर्टरीला म्हटलं जातं पल्मोनरी आर्टरी. ठीक आहे, ते कुठं जोडलंय, पल्मोनरी आर्टरीला जोडलेलं आहे. ठीक आहे. आता आणि मग काय होतं, ह्या उजव्या निलयामध्ये जेव्हा रक्त येतं त्यावेळी ते रक्त कुठं वाहून नेलं जातं, हृदयाकडून फुफ्फुसाकडे वाहून नेलं जातं. आणि ते वाहून नेण्याचं काम त्याच्यासाठीची रक्तवाहिनी कोण आहे, पल्मोनरी आर्टरी. आता रक्त कुठं नेलंय, हे फुफ्फुसाकडे नेलं. कशासाठी नेलं, शुद्ध करण्यासाठी ते नेलेलं आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा लेफ्ट ॲट्रियम आहे. लेफ्ट ॲट्रियम किंवा त्याला लेफ्ट ऑरिकल पण म्हणतात. म्हणजे काय, डाव्या अलिंद. आता डाव्या अलिंद सेम उजव्या अलिंदाच्या शेजारी डावा अलिंद आहे. ठीक आहे. पण डाव्या अलिंदामध्ये कुठल्या पद्धतीचं रक्त आहे बघा, तर हा भाग आता जे लंग्सकडे जे रक्त पाठवलेले ते लंग्स काय करतील त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन भरतील. ठीक आहे. आपण रेस्पिरेटरी सिस्टम बघणार होतो, त्याच्यामध्ये त्या गोष्टी तुम्हाला मी आणखी एक्सप्लेन करेन की तिकडे रक्त कसं काय शुद्ध होतं. ठीक आहे. आता एवढंच लक्षात ठेवा की लंग्स मध्ये रक्त गेलं तर लंग्स मध्ये त्याच्यामध्ये काय होतं, लंग्स मध्ये त्याच्यामध्ये ऑक्सिजन भरला जातो, त्याच्यातला CO2 काढून घेतला जातो आणि तो CO2 काय केला जातो, बाहेर टाकला जातो, उत्सर्जित केला जातो वेगवेगळ्या मार्गाने. ते मार्ग काय आहे ते आपण मी नंतर तुम्हाला त्या गोष्टी सांगणार आहे. ठीक आहे. मग आता बघा, लंग्सकडे शुद्धीकरणासाठी पाठवलेलं रक्त परत हृदयामध्ये आणलं पाहिजे. हृदय काय आहे, मोटर आहे की जे संपूर्ण शरीराकडून अशुद्ध रक्त घेणार आहे आणि संपूर्ण शरीराला शुद्ध रक्त देणार आहे. ओके, एवढं तर क्लिअर. मग आता बघा, ज्यावेळी लंग्स कडून हृदयाकडे शुद्ध रक्त येतं त्यावेळी ते एका कप्प्यामध्ये येणार आहे, त्या कप्प्याला म्हटलं जातं लेफ्ट ॲट्रियम किंवा त्याला डावा अलिंद पण म्हटलं जातं. आता ह्या दोन म्हणजे लंग्स मधून चार पल्मनरी वेनच्या थ्रू हे रक्त काय होत असतं, हृदयाकडे येत असतं, म्हणजे कुठल्या लेफ्ट ॲट्रियमकडे येत असतं. ठीक आहे, चार पल्मनरी वेन आहेत आणि वेना कावा किती बघितले आपण, वेना कावा 3 बघितले, त्या राईट ॲट्रियमला जोडलेल्या आहेत, लेफ्ट ॲट्रियमला जोडलेल्या चार पल्मनरी वेन्स आहेत. ठीक आहे, आता इथं लंग्स कडून डाव्या अलिंदामध्ये जर रक्त आलेलं आहे, पण ते संपूर्ण शरीरभर पोहोचलंय का? नाही पोहोचलेलं. संपूर्ण शरीरभर रक्त पोहोचवण्यासाठी ते रक्त कुठे गेलं पाहिजे, तर ते डाव्या निलयामध्ये गेलं पाहिजे, म्हणजे लेफ्ट वेंट्रिकल मध्ये ते गेलं पाहिजे. ठीक आहे, कारण लेफ्ट वेंट्रिकल मधून एक धमनी निघते, त्याला म्हटलं जातं ॲओर्टा, आणि ही ॲओर्टा काय करते, संपूर्ण शरीरभर शुद्ध रक्त पोहोचवण्याचं काम करते, त्याला महाधमनी असं म्हटलं जातं. ठीक आहे, मग डाव्या अलिंदातून आलेले शुद्ध रक्ताशी संबंधित आहे लेफ्ट डावे निलय, आणि मग ॲओर्टा थ्रू संपूर्ण रक्त शरीराला पुरवलं जातं. बघा, हे संपूर्ण जे रक्त आहे ते वेगवेगळ्या रक्तवाहिन्यांनी आणि धमन्यांनी संपूर्ण शरीरभर पसरले म्हणजे जोडलेलं आहे. ठीक आहे, हृदय. ठीक आहे, आता कार्डियक सायकल बघा, कार्डियक सायकल कशाला म्हणायचं? कार्डियक सायकल म्हणजे काय, तर हृदयाचा संपूर्ण एक ठोका पूर्ण होणे, एक ठोका पूर्ण होणे या क्रियेला काय म्हटलं जातं, कार्डियक सायकल म्हटलं जातं. आता ही कार्डियक सायकल कशी आहे बघा, तर ह्याच्यासाठी एक ठोका कंप्लीट होण्यासाठी 0.8 सेकंद लागतात. बघा, एक सेकंद लागत नाही, एका सेकंदापेक्षा कमी वेळ लागतो, 0.8 सेकंद एवढा वेळ त्याच्यासाठी लागतो. आता अलिंदाचं आकुंचन होतं म्हणजे काय नक्की गोष्टी आहेत, म्हणजे ठोका कसा पडतो ते गोष्टी आपण बघणार आहोत. बघा, ज्यावेळी उजव्या आणि डाव्या अलिंदाचं एकाच वेळी आकुंचन होतं, उजवा आणि डावा जे अलिंद आहे ना, म्हणजे हृदयाचा जो वरचा भाग आहे पूर्णपणे, तर ते उजवा आणि डावा भाग, तर ह्यांचं काय होतं, एकाच वेळी आकुंचन होतं आणि त्यांच्यामधलं जे रक्त आहे तर ते खाली बसलेल्या निलयामध्ये, म्हणजे हृदयाचा जो खालचा भाग आहे त्या निलयामध्ये ते रक्त सोडलं जातं. आता उजव्या अलिंदामध्ये आलेलं अशुद्ध रक्त त्याच्या खाली बसलेल्या उजव्या निलयामध्ये सोडलं जातं. इथं रक्त परत माघारी येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये त्रिदलीय झडप आहे. कसली? त्रिदलीय झडप आहे. म्हणजे एकदा रक्त अलिंदामधून निलयामध्ये गेलं तर ते परत निलयातून परत अलिंदामध्ये उलट माघारी जाऊ नये याच्यासाठी काय केलं जातं, अलिंद आणि निलय यांच्यामध्ये काय असते, ट्रायकस्पिड वॉल असते, त्रिदलीय झडप असते. ठीक आहे, आता डाव्या अलिंदामध्ये आलेलं जे शुद्ध रक्त आहे त्याच्या खाली वसलेल्या डाव्या निलयामध्ये सोडलं जातं. म्हणजे उजव्या अलिंदातून उजव्या निलयामध्ये रक्त, उजव्या अलिंदातून उजव्या निलयामध्ये आणि डाव्या अलिंदामधून डाव्या निलयामध्ये एकाच वेळी रक्त सोडलं जातं. आणि मग इथून पण ते रक्त माघारी जाऊ नये ह्याच्यासाठी डाव्या बाजूला त्याच्यामध्ये बायकस्पिड वॉल आहे. उजव्या बाजूला कशी आहे, ट्रायकस्पिड वॉल आहे, डाव्या बाजूला बायकस्पिड वॉल आहे. ठीक आहे, आता आकुंचनाच्या ह्या दोन्ही क्रियांना एकत्रितपणे ॲट्रियल सिस्टोल असं म्हणतात. म्हणजे जे आकुंचन होतं ना वरती, समजा हृदय म्हणजे अलिंदाचं आकुंचन होते, ठीक आहे, किंवा निलयाचं आकुंचन होते, ह्याला काय म्हणतात? ॲट्रियल सिस्टॉल म्हणतात. आणि ह्या ॲट्रियल सिस्टॉलसाठी 0.1 सेकंद एवढा वेळ लागतो. किती? 0.1 सेकंद. आता निलयाचं आकुंचन म्हणजे वेंट्रिक्युलर सिस्टॉल, सिस्टॉल म्हणजे काय ते बघायचं आपल्याला, वेंट्रिक्युलर सिस्टॉल. ठीक आहे. तर त्याची कन्सेप्ट बघा काय, तर उजव्या आणि डाव्या निलयाचं एकाच वेळी आकुंचन होतं. पहिलं आपलं आकुंचन आपण कुठं बघितलं होतं? अलिंदाचं आकुंचन बघितलं होतं. आता आपण निलयाचं आकुंचन बघतो. ज्यावेळी उजव्या आणि डाव्या निलयाचं एकाच वेळी आकुंचन होतं त्यावेळी त्याच्यामधलं जे रक्त आहे ना ते अनुक्रमे फुफ्फुस धमनी आणि महाधमनीमध्ये सोडलं जातं. कुठं? फुफ्फुस धमनी आणि महाधमनीमध्ये सोडलं जातं. आता ह्या उजव्या अलिंदानं सोडलेलं अशुद्ध रक्त फुफ्फुस धमनीद्वारे कुठं जाईल? मग ते पल्मोनरी आर्टरी आपण बघितली होती मगाशी, तर ते फुफ्फुस धमनीद्वारे कुठं जाईल? ते हृदयामध्ये, सॉरी फुफ्फुसामध्ये जात. बघा आता स्क्विझिंग कोणाचं होतंय, आकुंचन कोणाचं होतंय? निलयाचं होतंय. म्हणजे निलयामध्ये आलेलं रक्त सुद्धा कुठं दुसरीकडे आणखीन कुठं नेलं जातंय. मग उजव्या निलयामध्ये अशुद्ध रक्त असतं, हे अशुद्ध रक्त फुफ्फुस धमनीद्वारे कुठं जातं? फुफ्फुसाकडे जातं. आणि हे रक्त परत माघारी येऊ नये याच्यासाठी फुफ्फुस धमनीमध्ये जी झडप असते त्या झडपीला म्हटलं जातं सेमिलुनार वॉल. काय म्हणतात त्याला? Semilunar valve. आणि डाव्या निलयाने सोडलेले शुद्ध रक्त महाधमनीद्वारे शरीराकडे पाठवलं जातं. ते रक्त परत माघारी येऊ नये ह्याच्यासाठी महाधमनीमध्ये एक झडप असते, त्या झडपेला म्हटलं जातं सेमिलुनार वॉल. म्हणजे दोन्हीकडे सुद्धा सेमिलुनार वॉल होत, म्हणजे फुफ्फुस धमनी असू देत किंवा फुफ्फुस महाधमनी असू देत, हे दोन्हीमध्ये सुद्धा काय आहे तर सेमिलुनार वॉल आहेत. आणि निलयाला अलिंदापेक्षा आकुंचनाची जास्त गरज असते, एवढं लक्षात ठेवा. का जास्त गरज आहे? कारण निलयामधून एकतर रक्त फुफ्फुसाकडे जाणार आहे, अदरवाईज संपूर्ण शरीराकडे जाणार आहे, त्यामुळे तिथं जास्त आवश्यकता आहे स्क्विझिंग होण्याची, म्हणजे आकुंचन होण्याची. ठीक आहे. आता जे दोन्ही निलयाचं जे आकुंचन होतं ह्या आकुंचनाला म्हटलं जातं वेंट्रिक्युलर सिस्टॉल. ठीक आहे. वरचं काय होतं? वरचं ॲट्रियल सिस्टॉल होतं जे आकुंचन होतं ते, आणि जे खालचं निलयाचं आकुंचन होतंय त्याला म्हटलं जातं वेंट्रिक्युलर सिस्टॉल. सॉरी, मी इथं मगाशी वरती सांगताना दोन्ही आकुंचन सांगितलं होतं, म्हणजे जे आकुंचन म्हटलं त्याच्यामध्ये अलिंद आणि निलय ह्या दोन्हीचं म्हटलं होतं, पण ॲट्रियल सिस्टॉल मध्ये फक्त अलिंदाचं आकुंचन होतं आणि वेंट्रिक्युलर सिस्टॉल मध्ये फक्त निलयाचं आकुंचन होतं. आणि ह्या आकुंचनासाठी किती वेळ लागतो तर 0.3 सेकंद लागतो. म्हणजे ॲट्रियल सिस्टॉलला 0.1 सेकंद एवढा वेळ लागतो आणि वेंट्रिक्युलर सिस्टॉलला 0.3 सेकंद एवढा वेळ लागतो. ठीक आहे. आता बघा दोघांचं आकुंचन झालं, दोघांचं स्क्विजिंग झालं, याच्यानंतर काय होतं? दोन्ही पण शिथिल होणार आहेत. ओके, दोन्ही ज्यावेळी शिथिल होतात म्हणजे दोन्ही अलिंद आणि दोन्ही निलय हे जे रिलॅक्स होतात, ओके, शिथिल होतात, ह्या क्रियेला म्हटलं जातं जॉईंट डायस्टोल. आणि ह्या जॉईंट डायस्टोलसाठी लागणारा जो कालावधी आहे तर तो असतो 0.4 सेकंद, 0.4 सेकंद. ठीक आहे.
त्याच्यानंतर पुढे बघा, गर्भाशयामधलं रक्ताभिसरण. हे मला वाटतं तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील, नाही समजलं तर मला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. ठीक आहे. तर आता पुढचा मुद्दा आहे बघा, गर्भाशयामधला कॅन्सर. गर्भाशयातला कॅन्सर बघूयात आपण की नक्की त्याच्यामध्ये त्याचं मेकॅनिझम कसं आहे. ठीक आहे. तर मानवामध्ये जन्मापूर्वी गर्भामध्ये दोन्ही अलिंदाच्या दरम्यान एक छिद्र असतं. ठीक आहे. तर जे छिद्र आहे त्या छिद्राला म्हटलं जातं फोरमॅन ओव्हल. काय म्हणतात त्याला? Foreman oval. आता फोरमॅन ओव्हलचं काम काय बघा, तर गर्भामध्ये काय होतं, उजव्या अलिंदामध्ये अशुद्ध रक्त आल्यानंतर ते निलयामध्ये जात नाही, ते थेट कुठे जातं तर फोरमॅन ओव्हलच्या थ्रू डाव्या अलिंदामध्ये जात असतं. ओके. आणि मग आईचे जे प्लॅसेंटा आहे त्याच्यामार्फत त्याला ते शुद्ध रक्त पुरवलं जातं. आता हे जे छिद्र आहे जन्मावेळी हे छिद्र भरून येतं, कारण पूर्णपणे हृदय डेव्हलप झालेलं असतं. गर्भामध्ये पूर्ण हृदय डेव्हलप झालेलं नाहीये, फक्त वरचा भाग त्याचा डेव्हलप झालेला आहे. आता हे छिद्र जन्मावेळी भरून येतं आणि तिथं एक खड्डा शिल्लक राहतो, म्हणजे तो ती जे होल आहे ते भरून येतं आणि तिथं एक छोटासा खड्डा शिल्लक राहतो, त्याला फोसा ओव्हले असं म्हटलं जातं. पण जर समजा काही मुलांमध्ये काही ॲबनॉर्मॅलिटी आली, त्याच्यामध्ये जर त्यांचा तो खड्डा भरला नाही, त्याच्यामुळे जो आजार होतो त्याला म्हटलं जातं blue baby syndrome. Blue baby syndrome मध्ये काय होते बघा, तर उजव्या अलिंद आणि डावा अलिंद जे आहे की ज्याच्यामध्ये शुद्ध आणि अशुद्ध रक्त भरलेलं आहे, तर ते खड्डा जर तसाच राहिला तर दोन्ही शुद्ध अशुद्ध रक्त एकमेकांमध्ये मिसळतात. बंद प्रकारच्या रक्ताभिसरण संस्थेमध्ये हे दोन्ही रक्त एकमेकांमध्ये मिसळत नाहीत. पण काही वेळा हे जे फोरमॅन ओव्हल आहे तर ते तसंच राहिल्यामुळं, ते पूर्ण मोजल्यामुळं काय होतं, दोन्ही रक्त एकमेकांमध्ये मिसळतात आणि जे काय मूल आहे तर ते त्याचं शरीर जे आहे ते निळसर दिसायला लागतं, कारण त्याच्यामध्ये अशुद्ध रक्त आहे. ठीक आहे. म्हणून जो काही आजार होतो त्याला म्हटलं जातं ब्लू बेबी सिंड्रोम आणि मग ह्या परिस्थितीला म्हटलं जातं सायनोसिस. ठीक आहे. आता मानवाच्या शरीरामध्ये बनलेला पहिला अवयव बघा, पहिला अवयव मुळात हृदय आहे. ठीक आहे. आणि गर्भाचं शरीर आणि आईचं जे शरीर आहे यांच्यामध्ये एक रक्ताची जाळी आहे, त्या रक्ताचं म्हणजे जे कनेक्शन आहे, जाळं एक कनेक्शन आहे, त्याला म्हणतात प्लॅसेंटा. आणि मग ह्या प्लॅसेंटा मधून जाणारी जी नाळ आहे तर ती काय करते, गर्भाच्या बेंबीला जोडलेली असते, त्याच्या थ्रू त्या गर्भाला काय होतं, शुद्ध रक्ताचा पुरवठा होत असतो. ठीक आहे. आता गर्भाच्या हृदयाकडे शुद्ध रक्त पोहोचवणारी जी रक्तवाहिनी आहे तिला म्हटलं जातं इन्फेरियर वेना कावा. बघा ते कुठं आहे, गर्भ कुठं आहे, तर आईच्या गर्भाशयामध्ये आहे, पोटामध्ये आहे. ठीक आहे. मग तिथं हाताच्या खालचा जो भाग आहे ना, हात आणि छातीच्या खालचा, हृदयाचा जो खालचा भाग आहे त्याला रक्त पुरवठा करणारे आहे इन्फेरियर वेना कावा आहे. हात आणि हृदयाचा जो वरचा भाग आहे तर तिथं रक्त पुरवणारी जी काही वाहिनी आहे तिला सुपिरियर वेना कावा म्हणतात. मग प्लॅसेंटा कुठं आहे किंवा जे मूल गर्भामध्ये असल्यामुळं त्याला रक्त पुरवठा करण्याची जबाबदारी कोणाची आहे, तर ती इन्फेरियर वेना कावाची आहे. ठीक आहे. आता बघा, एकेरी रक्ताभिसरण संस्था म्हणजे काय, एकेरी रक्ताभिसरण संस्था म्हणजे काय आहे, तर रक्त हे एकदाच हृदयामधून पास होतं.
ठीक आहे. आणि शुद्ध आणि अशुद्ध रक्त जे आहे तर ते एकत्र मिसळलं जातं, ह्याला म्हटलं जातं एकेरी रक्ताभिसरण. मानवाच्या शरीरामध्ये घडणारं जे रक्ताभिसरण आहे तर ते दुहेरी रक्ताभिसरण आहे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये शुद्ध आणि अशुद्ध रक्त एकमेकामध्ये मिसळत नाही. ठीक आहे. आता हृदयाची लयबद्धता बघूयात आपण. तर मानवी हृदयाला मायोजेनिक असं म्हटलं जातं बघा. मानवी हृदयाला काय म्हणतात? मायोजेनिक. आता मायोजेनिक म्हणण्याचं कारण काय आहे? तर मानवी हृदय काय करत असतं, स्वतःचे इम्पल्सेस स्वतः तयार करत असतं, त्यामुळे त्याला काय म्हणतात? मायोजेनिक म्हणत असतात. ठीक आहे. तर हे इम्पल्सेस हृदयाकडे पाठवण्याचं काम हे SA node करत असतात. ठीक आहे. आणि हे जे SA node आहेत हे इम्पल्सेस एव्ही नोड कडे पाठवतात. ठीक आहे. SA node कडून पाठवतात एव्ही नोड. आता हे जे एव्ही नोड आहे तो कुठे आहे बघा, तर जे दोन अलिंद आहेत वरच्या भागात, हृदयाचा जो वरचा भाग आहे, हे दोन अलिंदाच्या दरम्यान जे कॉन्टॅक्ट होत असतो त्यांचा, म्हणजे तिथं जे वॉल असते तर ते वॉलच्या तिथं हे एव्ही नोड असतो, त्याच्यामध्ये उजव्या अलिंदामध्ये स्लाइटली तो झोपलेला असतो. आणि ह्या एव्ही नोड ह्या जे इम्पल्सेस आहेत ह्यांचं वहन निलयाकडे करतो, म्हणजे हृदयाच्या खालच्या भागाकडे करत असतो. ठीक आहे. ह्या SN नोडच्या डाव्या अलिंदामध्ये जी शाखा आहे तिला बॅकमॅन्स बंडल असं म्हणतात. ओके, ठीक आहे, बॅकमॅन्स बंडल. आणि हे जे ह्या जे इम्पल्सेस आहेत त्यांचे वहन संपूर्ण निलयात करण्यासाठी तिथं बंडल ऑफ his नावाची ही मस्क्युलर फायबर्स पसरलेले असतात, की जे काय करतात, संपूर्ण जे निलय आहे त्यांचं आकुंचन प्रसरण घडवून आणत असतात. ठीक आहे. आणि ह्या बंडल ऑफ हिसचा जो उंचवटा आहे, म्हणजे ज्या ठिकाणी बंडल ऑफ हिसचं प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी तिथं उंचवटा तयार झालेला असतो, त्या उंचवट्याला पुरकिंजे फायबर असं म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला? पुरकिंजे फायबर. ठीक आहे. आता ह्या SN नोडद्वारेच काय होतं तर ही हृदयाची लयबद्धता सांभाळली जाते आणि म्हणून ह्याला हृदयाचा पेसमेकर असं पण म्हटलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर ब्लड प्रेशर म्हणजे काय बघा, ब्लड प्रेशर म्हणजे काय? ठीक आहे. ब्लड प्रेशर म्हणजे काय बघा, तर रक्तवाहिन्यांचे जे वॉल आहेत त्या वॉलवरती ब्लडने प्रयुक्त केलेलं जो प्रेशर आहे त्याला म्हटलं जातं ब्लड प्रेशर. ठीक आहे. तर जनरली हे जे ब्लड प्रेशर आहे, रक्तदाब जो आहे तर तो वेंट्रिकलशी संबंधित आहे. ॲट्रियम आणि वेंट्रिकल, वेंट्रिकल म्हणजे निलयाशी संबंधित आहे. तर हा जो रक्तदाब आहे तर तो आर्टरीच्या वॉलवरती मोजला जातो बघा. हा वेन्स वरती मोजला जात नाही किंवा कॅपिलरीज वरती मोजला जात नाही, तो कुठं मोजला जातो? आर्टरीच्या वॉलवरती ब्लडचं किती प्रेशर पडतंय ह्याला ब्लड प्रेशर असं म्हटलं जातं. वेंट्रिकलचं ज्यावेळी आकुंचन होतं, वेंट्रिकल्स म्हणजे जे खालचं जे निलय आहे त्यांचं ज्यावेळी आकुंचन होतं त्यावेळी जो दाब पडतो त्या दाबला म्हटलं जातं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर. ओके. आता सिस्टॉलिक ब्लड प्रेशर हे मॅक्झिमम आहे. का मॅक्झिमम आहे? कारण निलयाचं जे आकुंचन आहे ना ते मोठ्या प्रमाणावर होत असतं, कारण ब्लड हे संपूर्ण शरीरभर किंवा फुफ्फुसाकडे पोहोचवायचं. ठीक आहे. आणि वेंट्रिकल शिथिलीकरण ज्यावेळी होतं, म्हणजे जे निलय आहे त्यांचं शिथिलीकरण होतं त्यावेळी जो दाब पडतो त्याला डायस्टॉलिक बीपी असं म्हणतात. ओके. मग डायस्टॉलिक बीपी म्हणजे खालचा रक्तदाब, सिस्टॉलिक म्हणजे वरचा रक्तदाब, वरचा म्हणजे मॅक्झिमम, खालचा म्हणजे मिनिमम. तर बघा सर्वसाधारण जो ब्लड प्रेशर आहे ते किती आहे? सिस्टॉलिक आहे 120. ओके. आणि जे डायस्टोलिक आहे ते किती आहे? 80 mmHg एवढं ते प्रेशर आहे. ठीक आहे. आता ब्लड प्रेशर स्पिग्मोमॅनोमीटर ह्या उपकरणानं मोजलं जातं. आणि जर हायपर टेन्शन असेल म्हणजे ब्लड प्रेशर जर वाढलं असेल तर ह्या कंडिशन मध्ये बघा, म्हणजे ब्लड प्रेशर वाढणे ह्या कंडिशन मध्ये ब्लड प्रेशर किती असतं तर 140/100 असतं. म्हणजे सिस्टॉलिक आहे 140, डायस्टॉलिक आहे 100, ह्यांच्यापेक्षा जास्त असतं. आणि हायपोटेन्शन म्हणजे कसं तर निम्न रक्तदाब. तर ह्या निम्न रक्तदाबामध्ये ब्लड प्रेशर किती आहे तर 100, जे सिस्टॉलिक आहे ते 100 आहे आणि डायस्टॉलिक आहे ते 60 आहे. ठीक आहे, 60 ह्याच्यापेक्षा ते कमीच असतं. ठीक आहे. आता हृदयाचे ठोके बघूयात आपण. लबडब असा आवाज करतो हृदय, लबडब. तर ह्या लब आवाजाची जी निर्मिती आहे ते बायकस्पिड आणि ट्रायकस्पिड वॉल बंद झाल्यामुळे होत असते. म्हणजे ज्यावेळी निलयाचं ज्यावेळी आकुंचन होतं का नाही त्यावेळी लब असा आवाज निघतो. आणि ज्यावेळी निलयाचं प्रसरण होतं, ओके, रेरिफाय होतं ते म्हणजे मोठं होतं, शिथिल होतं, रिलॅक्स होतं, त्यावेळी जो आवाज येतो त्याला डब असं म्हटलं जातं. तर ते दोन्ही सेमिलुनार वॉल जे आहेत, ओके, एक फुफ्फुस धमनीकडे जाणारी, दुसरी फुफ्फुस शिरेकडे जाणारी, तर त्यांच्यामध्ये जे सेमिलुनार वॉल आहे तर त्या बंद झाल्यामुळे जो डब असा आवाज येतो. एका मिनिटाला मानवी शरीरामध्ये जवळपास 72 ठोके पडत असतात. ठीक आहे, म्हणजे प्रति ठोका कितीमध्ये 0.8 सेकंदामध्ये होतो. म्हणजे लबडब आवाज होण्यासाठी, एक लबडब होण्यासाठी किती 0.8 सेकंद एवढा वेळ लागतो. ठीक आहे. आता हे जे <clears throat> ठोके जाणण्यासाठी म्हणजे जे ठोके पडतात, लबडब हे जे ठोके पडतात 0.8 सेकंदाला एक, तर त्याची मोजणी डॉक्टर करतात. म्हणजे एखादा आजारी व्यक्ती आहे तो डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर त्याचं मनगट, त्याचे जे रेस्ट आहे ते हातामध्ये घेऊन काय करतात तर त्याची नाडी चेक करतात. ठीक आहे, तिथं स्टेटोस्कोप वापरतात त्यासाठी. तर ह्या मनगटाजवळची जे रॅडियल आर्टरी आहे त्याच्यावरती ब्लड प्रेशर काउंट केला जातो. ठीक आहे. आणि बघा ब्लड प्रेशर बघा, ब्लड प्रेशर हे ब्रॅकियल जे आर्टरी आहे ते दंडामध्ये असते, तिच्यावरती मोजलं जातं. ते दंडाभोवती एक मोठं कापड गुंडाळतात. ठीक आहे, ब्लड प्रेशर काउंट करण्यासाठी. आणि मग त्याच्याद्वारे त्याची ब्रॅकियल आर्टरी आहे त्याच्यावरती ते मोजलं जातं. ठीक आहे. आता हृदयाचे जे ठोके वाढणे ज्या गोष्टीला म्हणतो, ठोके वाढणे, त्याला टॅकार्डिया असं म्हणतात. आणि हृदयाचे ठोके कमी होणं त्याला काय म्हणतात? ब्रॅडिकार्डिया म्हणलं जातं. ठीक आहे, त्याला म्हणतात ब्रॅडिकार्डिया. ठीक आहे. आता बघा, स्टेटोस्कोप हा प्रतिध्वनीच्या तत्वावरती काम करत असतो, एवढंच फक्त लक्षात ठेवा याच्यामध्ये. स्टेटोस्कोप हा प्रतिध्वनीच्या तत्वावर काम करतो आणि एका ठोक्यासोबत हृदयामध्ये जवळपास 70 ml एवढं रक्त जातं. ठीक आहे. हे झुरळाचं हृदय वगैरे ह्या गोष्टी ठीक आहे. झुरळाच्या हृदयामध्ये 13 कप्पे असतात एवढं लक्षात ठेवा. आणि जवळपास त्याच्यामध्ये 12 स्नायूंच्या जोड्या असतात की जे काय करत असतात, संपूर्ण शरीरभर रक्त पोहोचवण्याचं काम करतात. बघा, हृदया म्हणजे फुफ्फुस सॉरी झुरळ जे आहे तर आर्थ्रोपोडा कॅटेगरीमध्ये येतं, त्यामुळे त्यांच्यामध्ये ओपन प्रकारची रक्ताभिसरण संस्था आहे. तिथे जे रक्त असतं तर ते पांढऱ्या रंगाचं किंवा रंगहीन असतं, त्याला हिमोलिम्फ असं म्हणतात.
कारण पांढरा आहे म्हणजेच काय, त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन सापडत नाही. एवढ्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे. तर आपला इथं जो ब्लडशी संबंधित जो पार्ट होता तर तो बऱ्यापैकी संपलेला आहे. खालचा जो पार्ट आहे तो खूप जास्त टेक्निकल आहे, तर तो करण्याची आवश्यकता फारशी नाहीये. ठीक आहे. तर हा झालेला चॅप्टर आहे. एवढाच नोट्स व्यवस्थित बघा आणि काही डाऊट आला तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की विचारा. तोपर्यंत आपण इथंच थांबूयात. आपला हा जो blood circulation हा जो चॅप्टर आहे तर तो इथंच संपलेला आहे. ठीक आहे. Thank you so much.